साहेब, विषय जुनाच आहे, संघटित गुन्हेगारी संदर्भातला.
ओके,
akole तालुक्यामध्ये पाठीमागे मी तक्रार केली होती आणि वारंवार वारंवार तक्रार करण्याचा हेतू इतकाच आहे की ह्या akole तालुक्यामध्ये बीडसारखे प्रकार घडायला नको आणि ते थोड्याफार प्रमाणात घडत आहे.
माईक वरती घ्या.
बोरसे साहेबांना मागं तक्रार केली होती, त्यांनी त्याच्यावर चांगली ॲक्शनही घेतली. त्याच्यानंतर साहेब 2-3 महिने ते पोरं सुधारले, पण त्यांनी आता परत तो उपद्रव चालू केला आहे. साहेब, तुम्हाला पुरावे दाखवलेत. एक पोरगा पोलीस स्टेशनमध्ये त्याला शिक्षा दिल्यानंतर तो पोलीस स्टेशनच्या बाहेर येतोय आणि बाहेर येताना तो असा कॉलर उडवत येतोय आणि मै हूँ डॉन नावाचं त्याच्या पाठीमागं गाणं लावतोय पोलीस स्टेशनच्या बाहेर येतानाचं. त्याच्यानंतर कितीतरी मुलांच्या अकाउंट्स आहे ज्याच्यावर त्यांच्या त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटच्या पाठीमागे 402, 302 असे गुन्ह्याच्या कलमांचे नंबर लावलेत. त्यानंतर धारदार शस्त्र, एका मुलाच्या हातामध्ये बंदूक आहे, तो ती बंदूक घेऊन ती रील बनवतोय, अकोल्याचा बादशाह कोण, आणि तो वरती बंदूक करतोय, त्याचे सगळे स्क्रीनशॉट टाकलेत. हे संघटित गुन्हेगारीचे प्रकार अकोल्यात इतके वाढलेत की यातनं प्रचंड प्रमाणामध्ये आदिवासी समाजामध्ये दहशत माजवण्याचं काम चालतंय. आताच पाठीमागं इथं विलास असेल, विलासच्याच एका नातेवाईकाला, एका रिलेटिव्ह मुलीला, अल्पवयीन मुलगी होती, तिला घारगावमधून उचलून नेलं साहेब, ह्याच मुलांनी उचलून नेलं बळजबरी. Ghargaon police station, Alephata police स्टेशनला त्या कुटुंबातले व्यक्ती तक्रार द्यायला गेले तर पुन्हा तिथं 50 ते 60 या मुलांनी, 50 ते 60 मुलांनी एकत्र येऊन त्या कुटुंबाला धमकावलं.
ठीक आहे, 2 मिनिटं.
हे प्रकार होऊ नये म्हणून साहेब, बोरसे साहेब तुम्हाला विनंती.
चल साहेब, काय उपाययोजना केली आपण त्याच्यावर? माईक घ्या. आणि म्हणजे मला अपेक्षित काय आहे की अशा पद्धतीचे जे रील्स बनवणारे आहेत किंवा ह्या टोळ्या यांच्या मागं कोणी त्यांना प्रोटेक्ट करायला येते, म्हणजे आमच्यापर्यंत एवढ्या वाईट वाईट बातम्या येत आहेत की हे लोक ग्रुप तयार करताय, त्या जाऊन कुठंतरी एखाद्याला मारताय, त्याची शूटिंग करताय. हे जर असं आलं तर हे गुन्हेगार आहेत आपल्या दृष्टीनं, यांना आत बसवलं पाहिजे. यांना जर कुठल्या लीडरच्या ना याच्या खाली तुम्ही सोडत असाल तर हे खूप वाईट आहे. तर अशा किती जणांवर तुम्ही कारवाई केल्या सांगा मला,
सर, आम्ही अशा भरपूर लोकांना कारवाई केलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेला आमच्या कानावर या गोष्टी येतात सर, परत आमचे काही आम्ही त्यांच्या आर्मी ॲक्टनुसार गुन्हे दाखल केले आहेत सर.
काय कारवाई केल्या?
मागे पाचपट्ट्यावाडीकडे आम्हाला असा एक व्हिडिओ भेटला होता सर, आमच्या मुंबई पोलिसांनी पाठवलेला होता. तर तिथं बी अशी एक गँग ॲक्टिव्ह होती सर. तर आपण त्या सर्वच्या सर्व लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे सर याच्यामध्ये. आणि असे माहिती जेव्हा जेव्हा मिळते सर आपल्याला, तर संबंधितांनी आपल्याला FIR दाखल केल्यानंतर आपण त्याच्यावर कंपल्सरी कारवाई करत असतो सर. याच्या सगळ्या घटनांवर आपलं बारकाईने लक्ष आहे सर. आणि जे हे व्हिडिओ रीलवाले आहेत, आता बरेचसे फोटो मी पण पाहिले, त्यांनी टाकलेले मला, जुने आहेत, परंतु तरीसुद्धा आमचं या लोकांवर लक्ष आहे सर.
ए बोलू नका रे. हा
यांच्या पाठीमागे कोणीही असो, परंतु अशी अपप्रवृत्ती आम्ही आपल्या तालुक्यात फलवू देणार नाही आणि 100% यांच्यावर इथून पुढचा कारवाई करत राहू सर.
ऐका, माझं म्हणणं सरळ आहे, काय ऍक्शन? ए ऐका रे राजा, ए ए बसा, अमन बिमन सगळे बसा. माझं सरळ म्हणणं आहे, असाच ज्यांनी रील बनवला ना त्याच्या आईबापांना आणि त्याला तिथं बोलून घ्या.
ए अरे ऐका रे राजा, त्या बाबांना खुर्ची द्या. अशी रील ज्यांनी बनवली आहे ना, तर त्यांच्या आईबापासह त्यांना बोलून घ्या आणि जोपर्यंत ते आईबाप येत नाही ना तोपर्यंत याला सोडू नका.
सर.
हा, दुसरी गोष्ट, याच्याकडनं तिथंच काही माझ्याकडनं चूक झाली आहे परत पोस्ट कर, मी परत करणार नाही. आणि गंभीर जर असेल, कुणाला मारलं जर असेल तर त्याच्यावरती हाफ मर्डर, टोळी या अशा पद्धतीचे गुन्हे टाकून यांना आतमध्ये घाला. यांनी सांगितलं त्या मुलीला उचललं, असे गंभीर गुन्हे जर आपल्याकडे आले, समजा अनावधानानं तिकडं घटना झाली आणि अनावधानानं तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना कोऑर्डिनेट करा, कुठं आमची मदत लागत असेल तर करा. आणि साहेब तुम्ही पण या लोकांना आजचा आधार घेऊन सगळ्या पोलीस स्टेशनला अशा पद्धतीचं जर कुणी करत असेल, हे बा बोगस अॅट्रॉसिटीची दहशत, जातीयवादी तणाव, वाईट गोष्टी करून मुद्दाम हे करणं, गावागावात दहशत मानवणं, असे जे कोणी डिटेक्ट होतील तर ह्या लोकांना यांच्यावरती गुन्हे दाखल करायचं हे करा. आलं का लक्षात? म्हणजे ही गोष्ट गांभीर्यानं घ्या. एखादा गरीब सापडला तर मारून टाकतील हे.
सर, मागच्या 1 ते सव्वा वर्षापासून आपण अॅट्रॉसिटीचा एकही गुन्हा दाखल होत नाही सर.
आणि आता ज्याची रील्स येते ना बाहेर, काय 420 12 भानगडी काय टाकून ठेवलं, 302 जे कलम आहे, तर यांना बोलून विचारणं याचा मतलब काय आहे, किंवा तो कॉलर उडवत बाहेर जातोय तर तिथं काय यांना तुमचा धाक वाटला पाहिजे ह्या लोकांना.
सर, या लोकांना आम्ही पोलीस आणलं होतं सर 2 ते 2.5 महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर त्यांना आम्ही आमच्या भाषेत समजून.
यांच्या आईबापांना सांगा, आईबाप जर यांना वैताग गेला असतील ना तर आईबापांना म्हणून लेखी द्या, हे नादान आहेत म्हणून बसवा कुठं तरी नेऊन यांना.
येस सर. सर.
साहेब, मागची कारवाई बोरसे साहेबांनी फार चांगली केली होती, तरी
नाही नाही, आपली ही एक घटना आहे ना, आणि त्याला सर ज्याच्यावर कार्यवाही होईल ना त्याची कारवाई झाली का ते मीडियावर राहणार. का हालत काय झाली, त्याचा कोंबडा कसा केला ना, त्याला कोंबडा करा तिथं पोलीस स्टेशनमध्ये.
ते मीडियावर आलंच पाहिजे साहेब. सर धन्यवाद.
हे दादा लोक कोंबडा केला पाहिजे यांचा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.